महायुती सरकारमधील बेजबाबदार आणि बेताल वक्तव्य करणाऱ्या मंत्र्यांविरोधात शिवसेना उबाठा पक्षाकडून आज राज्यभरात आंदोलनाची हाक देण्यात आलेली आहे. या पार्श्वभूमीवर राज्यात ठिकठिकाणी आंदोलन केलं जात आहे. नाशिकमध्ये देखील शिवसेना उबाठा पक्षाच्या वतीनं शालिमार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ आंदोलन करण्यात आले. यावेळी महायुती सरकारमधील मंत्र्यांचा शिवसेना उबाठा पक्षाच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत निषेध नोंदवला. कलंकित मंत्र्यांविरोधातील या आंदोलनासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी अनोखी वेशभूषा केली होती. तर मंत्री भरत गोगावले, संजय शिरसाट, माणिकराव कोकाटे, गिरीश महाजन यांचे राजीनामे घ्यावे अशी मागणी आंदोलकांनी केली.
आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या आदेशानं आज संपूर्ण महाराष्ट्रात 12 वाजता जिल्ह्या जिल्ह्यामध्ये शिवसेनेचा हा जन आक्रोश आंदोलन आहे की काही महिन्यांपासून बघतात की या महाराष्ट्राच्या मंत्र्यांनी कोणी रमी खेळतोय, कोणी हॉटेलमध्ये पैशाची बॅग घेऊन बसलेलं आहे, कोणी डान्स बार चालवतोय. राज्यमंत्री आदरणीय ते आमच्या ताई या कानफटीत मारताय ग्रामसेवक, चाललं तरी काय? आणि तुम्ही या देशामध्ये महाराष्ट्राचं नाव कलंकित करताय आणि भ्रष्टाचार करताय. भ्रष्टाचार हा पैशाचाच नसतो, तर तुमचं आचरण जर भ्रष्ट असलं तर तो सुद्धा भ्रष्टाचार असतो. आणि कुठे नेऊन ठेवला आपला महाराष्ट्र? आणि म्हणून राजीनामा द्या, राजीनामा द्या आणि राजीनामा द्या.
यावेळी ओम फट स्वाहाच्या घोषणा देखील देण्यात आल्या. तर राज्यभरातील काही ठिकाणी आंदोलनात बनियान आणि लुंगीवर बॉक्सिंग खेळत तसेच भर रस्त्यात पत्ते खेळत महायुती सरकारविरोधात आंदोलन करण्यात आलं आहे. NCN न्यूजसाठी रोहन दानी, नाशिक.